नमस्कार, मी वैभव मांगले. अखिल भारतीय नाट्य परिषदेचं शतक महोत्सवी संमेलन होणार आहे. पाच जानेवारी संध्याकाळी पाच वाजता गणेश कला क्रीडा मंच पुणे येथे याचा शुभारंभ होणार आहे आणि त्याचबरोबरीनं सहा जानेवारीला मोरया गोसावी आणि क्रांतीवीर चाफेकर बंधू यांची भूमी असलेलं शहर पिंपरी चिंचवड येथे उद्घाटन होणार आहे. मध्यवर्ती शाखेचे अध्यक्ष प्रशांत दामले आणि उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर हे इथे उपस्थित असणार आहेत. त्यांनी पिंपरी चिंचवड इथल्या सहा वेगवेगळ्या ठिकाणी अनेक नाटकांचे प्रयोग ठेवलेले आहेत. मंडळी, अखंड महाराष्ट्रातनं हजारो कलाकार इथे येऊन आपली कला सादर करणार आहेत. तेव्हा मला वाटतं आपण सगळ्यांनी या संमेलनामध्ये हिरिरीने सहभागी झालं पाहिजे. आणि हे संमेलन म्हणजे हे शंभरावं संमेलन आहे, शतक महोत्सवी संमेलन आहे. तर याची देही याची डोळा आपण हे संमेलन पाहूया आणि अनुभवूया. धन्यवाद.